राज्य सरकारनं मराठा आरक्षण हा विषय विधिमंडळ अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहामध्ये एकमतानं कायदा पारित करून मंजूर केलेला आहे. या निर्णयाचं महाराष्ट्रातल्या मराठा बांधव भगिनींनी, मराठा समाजाने आणि सर्वच जाती धर्मातल्या लोकांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. त्याचं कारण इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला आपण या ठिकाणी धक्का लावलेला नाही आणि जो शब्द माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी राज्याला दिला होता तो शब्द जसा दिला होता तसा या कायद्यामध्ये कायदा पारित करून आपण पूर्ण केलेला आहे. मी आज एक बाब ही राज्यातल्या जनतेच्या समोर राज्य सरकारच्या वतीनं आणू इच्छितो की सुरुवात जी मराठा आंदोलनाची विशेषतः संभाजीनगरमध्ये मराठवाड्यामध्ये झाली त्याच्यामध्ये श्री मनोज जरांगे पाटलांनी मराठवाड्यातल्या 9 जिल्ह्यामध्ये निजाम काळात ज्या कुणबी नोंदी सापडत होत्या त्याप्रमाणे मराठवाड्यातल्या 9 जिल्ह्यांमध्ये त्या नोंदींच्या आधारे म्हणजे परिवारामध्ये जर पूर्वज म्हणजे वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, खापर खापर पंजोबा अशी जर कोणाची कुणबी म्हणून नोंद असेल तर त्या परिवारातल्या थेट ब्लड रिलेशनमधल्या म्हणजे थेट रक्ताच्या वारसाला ते प्रमाणपत्र द्यावं अशा पद्धतीची सुरुवातीची मागणी होती. त्या मागणीबाबत सुद्धा सरकारनं सकारात्मक निर्णय घेतला. मराठवाड्यामध्ये सगळी कागदपत्र आपण पडताळणी केली, सगळी कागदपत्र शोधली, जे काही संदर्भ आपल्याला तेलंगणा निजाम स्टेटमधली कागदपत्र तेलंगणामध्ये होती तिकडूनचे संदर्भ आणायचे होते त्या बाबतीतील सुद्धा कार्यवाही केली. त्यानंतर श्री मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की आता हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये करा. त्या बाबतीत सुद्धा मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली आणि बाबा राज्य एक आहे, राज्यातल्या 9 जिल्ह्यांमध्ये जर आपण अशा पद्धतीची भूमिका घेत असू तर इतर ठिकाणी सुद्धा जर हे सापडलं असे थेट नोंदी तर त्या बाबतीतला सुद्धा आपण मोहीम राबवायला हरकत नाही, आपण तोही निर्णय केला. त्यानंतर वेगवेगळ्या मागण्या ह्या ज्या ज्यावेळी मराठा आंदोलकांच्याकडून राज्यातनं पुढं आल्या त्या प्रत्येक बाबतीत राज्य सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली आणि ही भूमिका घेताना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची स्पष्ट भूमिका होती, पहिल्यापासून धोरण होतं की दुसऱ्याच्या कोणाच्याही ताटातलं आपल्याला काढायचं नाही, म्हणजे इतर कोणाचं काढलं आणि ते मराठा समाजाला दिलं असं बिलकुल करायचं नाही. प्रश्न एवढाच राहत होता की जर 50% पुढं लिमिट एक्सीड झालं, पुढं गेलं तर कायद्याची अडचण म्हणजे नियम म्हणजे कोर्टाची अडचण येऊ शकते, तर त्या बाबतीत सुद्धा आपण राज्य मागास आयोग गठीत केला, राज्य मागास आयोगाला यंत्रणा उपलब्ध करून दिली, राज्य मागास आयोगाला जो लागणारा निधी उपलब्ध करून दिला आणि ज्या त्रुटी मागच्या वेळी दिलेलं आरक्षण जे सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकलं नाही, त्याच्यामध्ये ज्या त्रुटी समोर आल्या होत्या त्या त्रुटी यावेळच्या अहवालात राहणार नाहीत याची काळजी आपण घेतली. अहवाल मराठा आयोग मागास आयोगाचा अहवाल जो आला तो राज्य सरकारनं स्वीकारला आणि त्या आधारे आपण आता नवीन कायदा केला. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की शासन एवढं सकारात्मक असताना आता मराठा आरक्षणाचा विषय हा 10% आरक्षण मिळून सुटला असताना आता परत परत रास्ता रोको करा, अमुक वेळपासून अमुक वेळपर्यंत रास्ता रोको करा, परत 3 तारखेला सगळ्या राज्यामध्ये रास्ता रोको करा. म्हणजे आता ठीक आहे ना, सगळ्या सोयऱ्यांचा विषय जरांगे पाटील साहेबांनी मांडला, त्याच्या बाबतीत सुद्धा सरकारनं सांगितलं की त्याच्यावर हरकती ऑब्जेक्शन 6 लाख आलेले आहेत. म्हणजे 6 लाख ऑब्जेक्शन्स हरकती आले असताना त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, त्या निग्लेक्ट करायच्या, बाजूला ठेवायच्या आणि जर काय असा निर्णय झाला तर दुसऱ्या सेकंदाला कोर्टामध्ये तो चॅलेंज होऊ शकतो आणि कोर्टामध्ये जर चॅलेंज झाला आणि दुर्दैवानं कोर्टानं जर त्याच्या बाबतीत उलटा निर्णय दिला, म्हणजे निगेटिव्ह निर्णय दिला किंवा विरोधी निर्णय दिला तर मराठा समाजाच्या पायावर आपल्या हातानं आपण दगड मारल्यासारखं होईल, पायावर धोंडा मारून घेतो जसं आपण म्हणतो मराठी भाषेत, तसं केल्यासारखं होईल. त्यामुळं त्या बाबतीत सुद्धा सरकारची भूमिका काय आहे की जे ऑब्जेक्शन्स आलेले आहेत, हरकती आलेल्या आहेत, त्याच्यावरती आपण स्क्रुटिनी करू, त्याची छाननी करू, त्याच्या डीपमध्ये जाऊ, त्या अनुषंगाने जी काय भूमिका स्वीकारायची ती मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्याच्यासमोर आणू. म्हणजे ते काय पूर्ण आपण बाजूला ठेवले असं नाही, <clears throat> त्या बाबतीतली सुद्धा कार्यवाही सरकार निश्चितपणानं करणार आहे. पण आता रोज सांगायचं रास्ता रोको करा, आता मुलांच्या 12वीच्या परीक्षा सुरू होणार आहेत, वेगवेगळे सार्वजनिक समारंभ आहेत, लग्न समारंभ आहेत, मग असं असताना केवळ मी म्हणतोय तसं झालं पाहिजे, मी सांगल तसं झालं पाहिजे, याप्रमाणे महाराष्ट्रातल्या सामान्य नागरिकांना, जनतेला वेठीस धरण्याचं काम कुणीही करू नये. राज्य सरकार सकारात्मक आहे, राज्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, राज्यात कुठंही अशा पद्धतीनं आणि बरं शेवटी रास्ता रोको केला, रास्ता रोको हा शेवटी पब्लिकला त्रासाचा आहे, सामान्य लोकांना त्रासाचा आहे. मी अनेक वेळा सांगितलं, आपण रास्ता रोको करतो, वाहनं थांबवतो, त्यातनं काही रुग्ण जाणारे असतात, त्यातनं काही वयोवृद्ध लोक जाणारे असतात, ज्यांना तातडीनं कुठं न्यायालयीन बाबीसाठी जायचं असतं, वैद्यकीय बाबीसाठी जायचं असतं, त्यांना सुद्धा याचा त्रास होतो. आणि म्हणून माझं स्पष्ट भूमिका आहे, माझं स्पष्ट म्हणणं आहे की एवढ्या चांगल्या रीतीनं हा आरक्षणाचा प्रश्न सुटला असताना आता केवळ सारखं सारखं लोकांना वेठीस धरणं आणि सारखं सारखं राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी भूमिका घेणं हे राज्याच्या हिताचं नाही, कुठल्याही समाजाच्या हिताचं नाही. त्यामुळं या रास्ता रोकोच्या भूमिकेपासनं जरांगे पाटलांनी आता या ठिकाणी मागं हटावं, थांबावं. राज्य सरकार नेहमीच मराठा समाजाच्या आणि इतर सगळ्याच समाजाच्या लोकांना न्याय देण्यासाठी, त्यांना समतोल न्याय देण्यासाठी माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सतत प्रयत्नशील राहिले आणि इथून पुढे सुद्धा राहणार आहे.
सर, सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि स्वतंत्र आरक्षणाची ही तरतूद करण्याचा प्रयत्न केला.
साहेब, ज्या पद्धतीनं आरोप केले जात होते.
मात्र जरांगे पाटील हे कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी मधूनच आरक्षण द्या या मागणीवरती ठाम आहेत. त्यांच्या भूमिकेकडे कसं पाहताय?
हे बघा, राज्य सरकारची भूमिका पहिल्यापासून स्पष्ट होती. इतर कुणाच्याही ताटातलं आम्हाला काढायचं नाही. हे एकदा नाही, अनेक वेळा शासनानं स्पष्ट केलं, आम्ही अनेक मंत्र्यांनी स्पष्ट केलं. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती आहे, त्या उपसमितीच्या सर्वसन्माननीय मंत्री महोदयांनी स्पष्ट केलं आणि सभागृहामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री सभागृहाचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का लावणार नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळणं महत्त्वाचं आहे. कुठलं आरक्षण गरजेचं आहे? पहिलं नोकऱ्यांमधलं आरक्षण गरजेचं आहे, तो प्रश्न 10% आरक्षणातनं सुटला. शाळा प्रवेशांमधनं उच्च शिक्षणाच्या प्रवेशासाठी आवश्यक आहे, शैक्षणिक प्रवेशासाठी आवश्यक आहे, तो प्रश्न या 10% आरक्षणामुळे सुटला. हे दोन महत्त्वाचे ज्वलंत प्रश्न तरुणांच्या समोर आहेत. ते आता 100% या कायद्यामुळे त्यांना न्याय मिळालेला आहे. मग आम्हाला ओबीसीच्यातनंच पाहिजे, हे अशा पद्धतीनं भूमिका घेण्यापेक्षा मराठा समाजाला या 10% आरक्षणामधनं न्याय मिळालेला आहे. मराठा समाजातल्या तरुण मुलांच्या नोकऱ्यांचा, शैक्षणिक प्रवेशाचा प्रश्न सुटलेला आहे. आणि मी सांगतो, म्हणजे माध्यमांना सुद्धा माझी विनंती आहे, थोडंसं आपण ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये कुठेही जाऊन बघा, अधिवेशनामध्ये कायदा पारित झाल्या झाल्या मुंबईमध्ये तर मराठा आंदोलकांनी किंवा समन्वयक किंवा मराठा समाजाच्या लोकांनी मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत केलंच, पण आमच्या भागामध्ये, गावागावामध्ये, कुठल्याही भागात जावा तुम्ही, लोकांनी फटाकडे फोडले, मिठाई वाटली, पेढे वाटले, तरुणांच्यात तर प्रचंड उत्साह आहे. आता बघा, 1 लाख नोकऱ्यांची नोकर भरतीची प्रक्रिया सुरू आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता या 10% कायद्याचा सगळ्यांना उपयोग होणार आहे. लोकांना त्याच्यामध्ये, मराठा समाजातल्या मुलांना त्याच्यामधनं नोकऱ्या मिळणार आहेत. त्यामुळं माझं आजही भूमिका आहे, मी आजही सांगतो, केवळ रास्ता रोको करणं, आंदोलन करणं, लोकांना वेठीस धरणं हे योग्य नाही. बघा, आंदोलनं झाली, की पोलिसांना कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी कारवाई करावी लागती. मग परत आता आंदोलन करणारे, रास्ता रोको करणारे परत आमच्याच लोकप्रतिनिधींकडे येतात की आम्हाला नोकर भरतीसाठी आता पोलिसांचं व्हेरिफिकेशन म्हणजे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन मिळत नाही, गुन्हे नाहीत हे दाखले मिळत नाहीत, सर्टिफिकेट मिळत नाहीत, आमच्या नोकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला आहे, आम्हाला कुठं बाहेर देशात जायचं आहे, आम्हाला पासपोर्ट मिळत नाहीत. असं आपण तरुणांनी सुद्धा या गोष्टीचा विचार केला पाहिजे. सरकार एवढं सकारात्मक आहे तर केवळ असे कायदा हातात घेऊन पुन्हा गुन्हे दाखल झाले की पुन्हा वर्ष वर्ष दोन दोन वर्ष ते गुन्हे निकाली काढायलासाठी लागतात. त्यामुळं सगळ्या लोकांना, सगळ्या समाजाला, राज्यातल्या जनतेला माझी विनंती आहे की सरकार सकारात्मक आहे. राहता राहिला प्रश्न सगळ्या सोयऱ्यांचा, तर त्या 6 लाख ऑब्जेक्शन जे आलेले आहेत त्याच्यावर सुद्धा निश्चितपणानं नियमात कायद्यात ज्या तरतुदी आहेत त्याला अनुसरून पुढची कार्यवाही सरकार करेल. कुणीही आंदोलन करू नये, कुणीही रास्ता रोको करू नये. राज्यातल्या सामान्य जनतेला वेठीशी धरण्याचं काम, एवढा चांगला निर्णय झाला असताना सुद्धा वेठीशी धरण्याचं काम राज्यातल्या जनतेला कुणी करू नये अशी नम्र विनंती राज्यातल्या जनतेला सरकारचा प्रतिनिधी म्हणून माझी आहे.
जरांगे पाटील यांचा बोलवता धनी कोण असेल असं वाटतंय का तुम्हाला? कारण की सातत्याने जरांगे पाटील हे सरकारला वेठीस धरत आहेत.
साहेब, याला जोडून प्रश्न विचारतो. त्यांच्यासोबत असलेल्या सुरुवातीपासून मग त्या रेखाताई आणि त्यानंतर बाविस्कर यांनी त्यांची साथ सोडलेली आहे आणि त्या दोघांनी थेट आरोप केलेला आहे की याच्या मागे शरद पवार आहेत आणि शरद पवार हे सगळं आधी मॅनेज करत होते, आताही बडोदा धनी शरद पवार असा थेट आरोप त्यांच्या सहकार्यांनी केला आहे.
नाही, हे बघा, आता हे आम्ही कोणी बोलतोय का, सरकारचा कोणी प्रतिनिधी बोलतोय का, हे कोण बोलतोय? जे लोक जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर पहिल्या दिवशीपासून आंदोलनामध्ये होते. आता बघा, त्यांच्या बरोबर असणारी जी काय त्यांच्या जवळची माणसं आहेत, ज्यांनी तो अनुभव घेतलाय तेच लोक बोलतायत ना. म्हणजे आम्ही कुणी बोललो असतो तर एखाद्या वेळी कुणीही म्हणलं असतं की बाबा ते मुद्दाम जरांगे पाटलांचं आंदोलन बदनाम करायसाठी बोलतायत. जे आंदोलनामध्ये होते, जे जरांगे पाटलांच्या बरोबर होते तेच म्हणतायत की ते जरांगे पाटील आमचं कोणाचं ऐकत नव्हते, मनानं स्वतःचे निर्णय घ्यायचे आणि जाहीर करायचे. आता एक तर आमच्या ताई म्हटल्या की कोणाच तरी त्यांना फोन यायचे, ठीक आहे, मला त्याच्या कॉन्ट्रावर्सीमध्ये पडायचं नाही, मला त्याच्यामध्ये सरकार म्हणून किंवा व्यक्तिगत Shambhuraj Desai म्हणून सुद्धा मला त्याच्यात पडायचं नाही. त्यांच्या त्यांच्या अंतर्गत बाबी आहेत, पण आता काही गोष्टी त्यांच्यातली लोक पुढं आणतायत तर याच्यावर सुद्धा कुठेतरी विचार झाला पाहिजे.
जरांगे पाटील यांनी यावरती प्रतिक्रिया व्यक्त केलेली होती की ही लोक आता जे बोलतायत तर सरकारचाच हा ट्रॅप आहे मला बदनाम करण्यासाठी.
काय मग आधी का नाही त्यांनी सांगितलं? तुमच्या बरोबरचे लोक होते ना. म्हणजे हे बघा, परत तुम्ही म्हणाल की जरांगे पाटलांच्यात आणि राज्याच्या मंत्र्यांच्यात वाद निर्माण झाला, मला बिलकुल त्यात पडायचं नाही. पण जर समजा जरांगे पाटील साहेबांना हे वाटत होतं तर ही माणसं त्यांनी त्याच वेळी बाजूला करायला पाहिजे होती ना. त्यांनी ते रोज मीडिया पुढे बोलायचे, सकाळ दुपार संध्याकाळ, त्यांनी सांगायला पाहिजे होतं. आता ते बावीसकर असतील समजा कोण त्यांच्याबरोबर असणारे, किंवा त्या काल बोललेल्या आमच्या रेखाताई असतील, त्यांनी त्याच वेळी जरांगे पाटलांनी सांगायला पाहिजे होतं की या लोकांना माझ्या आंदोलनापासून मी बाजूला केलेला आहे. जेव्हा अंतर्गत गोष्टी या लोकांनी बाहेर आणल्या तेव्हा आता तुम्ही म्हणायला लागला की हे लोक कुणीतरी ट्रॅप लावला. मी कालच स्पष्ट केलं, सरकारला बिलकुल ट्रॅप लावण्याची गरज नाही. कशासाठी सरकार ट्रॅप लावल? राज्य सरकारकडं आमच्या यंत्रणा वेगवेगळ्या आहेत, कुठं काय सुरू आहे, कुठं काय सुरू आहे, या सगळ्या गोष्टींची रोजच्या रोज माहिती, इनपुट हे सरकारकडे येत असतं. त्यामुळे बिलकुल आम्हाला कोणावरही ट्रॅप लावण्याची आवश्यकता नाही.
साहेब, याच्यामध्ये गंभीर आरोप असा झालेला आहे की यातून म्हणजे ज्या सभा होतात किंवा सगळे दौरे जे होतात यातून मोठ्या प्रमाणात आर्थिक पुरवठा देखील याच लोकांनी केलेला आहे आणि बंद दाराआड बऱ्याच वेळा चर्चा झालेली आहे. मुंबईत देखील जेव्हा नवी मुंबईला आले होते तेव्हा बाविस्करांनी आरोप केलेला आहे आणि त्या ताईंनी देखील आरोप केला की नवी मुंबईला जेव्हा ते आले होते आणि मुंबईला जाणार होते तेव्हा बंद दाराआड त्यांनी कोणाशी चर्चा केली, त्यातून मोठं काहीतरी हाती लागलं, मग ते परत परत गेले, असा तो आरोप होता.
नाही, आता मी बघा परत परत सांगेन, हा त्यांच्या अंतर्गत बाबीतला प्रश्न आहे. आता जर कुणाला <coughs> जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर आंदोलनामध्ये असणाऱ्या जर कुणाला याच्या बाबतीत तक्रार करायची असेल, याच्या बाबतीत सरकारकडं काही म्हणणं मांडायचं असेल तर जरूर त्यांनी आमच्याकडे ते मांडावं, आम्ही त्याची सहनिशा करू. पण त्यांच्या अंतर्गत बाबीत आम्हाला लक्ष देण्याची आवश्यकता नाही. माझं एवढंच म्हणणं आहे सरकारचं प्रतिनिधी म्हणून की सामान्य जनतेला तुम्ही आता वेठीला धरू नका. 12वीच्या मुलांच्या परीक्षा आहेत, लोकांच्या घरातली कुटुंबातले लग्न समारंभ आहेत, वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आहेत, वेगवेगळे उत्सव आहेत, वेगवेगळे इतर कार्यक्रम आहेत. त्यामुळे एवढा चांगला निर्णय झाला असताना आता परत आणि लोकांना वेठीस धरायचं, रास्ता रोको करायचं, हे जनतेला वेठीस धरण्याचा प्रकार आहे. कुणीही असं करू नये. आणि निश्चितपणे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही पुन्हा त्यांना विनंती करतोय जरांगे पाटील साहेबांना की सरकार सकारात्मक आहे, सरकारनं चांगला निर्णय घेतलेला आहे. सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत सुद्धा जे ऑब्जेक्शन्स आलेले आहेत, ज्या हरकती आलेल्या आहेत, त्याच्यावर सुद्धा निश्चितपणानं उचित कार्यवाही सरकारकडनं केली जाईल.
अंतरवाली सराटीमध्ये जे पहिलं आंदोलन झालं,
जरांगे पाटलांना जाणीवपूर्वक सरकार कुठे अडचणीत आणायचंच आहे किंवा तशी वक्तव्य करून, कारण वारंवार आपण बऱ्याच वेळा पाहिलं की सरकारने त्यांच्या बऱ्याच मागण्या मान्य केलेल्या, ऑलमोस्ट सगळ्याच मागण्या मान्य केलेल्या आहेत, फक्त सगळे सोयरे तांत्रिकदृष्ट्या अडकलेलं आहे. पण असं असताना देखील वारंवार मुंबईला या, रास्ता रोको करा, हे कुठेतरी सरकारला मुद्दाम अडचणीत आणण्यासाठी जरांगे पाटलांना पुढे केलं जात आहे का? कुठे राजकारण होतं असं वाटतंय का?
हे बघा, शेवटी सामान्य जनता सुज्ञ आहे, राज्यातली महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. लोकांनी पाहिलेलं आहे की माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं मराठा समाजाच्या न्यायाच्या दृष्टीनं, मराठा समाजाच्या हिताच्या दृष्टीनं किती चांगले निर्णय घेतलेले आहेत. मग या अगोदर सुद्धा काल 10% आरक्षणाचा निर्णय होण्याच्या अगोदर मग सारथी असेल, या अनुषंगानं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा वैद्यकीय तुमच्या वसतिगृह प्रवेशाचा विषय असेल, शैक्षणिक शुल्क मराठा समाजातल्या मुलांना माफ करण्याचा विषय असेल, परदेशामध्ये शिष्यवृत्तीसाठी कोटा वाढवण्याचा विषय असेल, ज्या ज्या गोष्टी आम्हाला करायच्या होत्या त्या त्या गोष्टी मराठा समाजासाठी माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने केलेल्या आहेत. तरीसुद्धा जर अशी भूमिका कोणी घेत असेल तर आता राज्यातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रातल्या जनतेनं ओळखलेलं आहे. म्हणूनच मी सांगितलं आपल्याला की मराठा आरक्षणाचं बिल विधानसभेत आणि विधान परिषदेत पास झाल्यानंतर राज्यातल्या कानाकोपऱ्यात लोकांनी त्याचं स्वागत केलं, अभिनंदन केलं. त्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेनं मराठा आरक्षणाच्या बिलाचा कायद्याच्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. कुणीही, परत परत मी सांगेन, कुणीही समाजाला आणि अशा पद्धतीनं आंदोलन सारखं सारखं करून जनतेला वेठीस धरण्याचा प्रयत्न करू नये.
सर, आंतरवली सराटीमध्ये जे पहिलं जरांगेने आंदोलन केलेलं होतं तेव्हा जो काही लाठीचार्ज झाला किंवा जे काही गुन्हे दाखल करण्यात आलेले होते ते गुन्हे मागे घेण्याची त्यांची आंदोलनाच्या दरम्यान मुख्य मागणी होती. दुसरं महत्त्वाचं, आता पुन्हा एकदा रास्ता रोकोचं आवाहन करतायत. जर अशा वेळी कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर सरकारची कायदेशीर कारवाईची भूमिका असेल का?
हे बघा, पहिला तर प्रश्न आपण विचारला की गुन्हे आंतरवाली सराटीमधले मागं घेण्याच्या संदर्भात, त्याच्यासाठी माननीय मंत्री महोदय सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्र्यांची उपसमिती नेमलेली आहे. त्या उपसमितीवरती मी सुद्धा आहे. आमच्या 2 बैठका या बाबतीत झालेल्या आहेत. जे गुन्हे नियमात बसून काढून घेण्यासारखे आहेत त्याच्या बाबतीतली प्रक्रिया सुरू आहे. परंतु जिथं मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आमचे सरकारी अधिकारी कर्मचारी जखमी झालेले आहेत, याच्या बाबतीत काही नियमावली आहे, त्यामुळे त्या नियमावलीच्या अधीन राहून याच्यावरची कार्यवाही सुद्धा आपण सुरू केलेली आहे.
सर,
आणि राहता राहिला प्रश्न उद्याच्या रास्ता रोकोचा, या बाबतीत स्थानिक यंत्रणांना जरूर माननीय गृहमंत्री महोदयांच्याकडनं, राज्य सरकारकडनं योग्य त्या सूचना दिल्या जातील. लोकांची गैरसोय होऊ नये, विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये, नागरिकांची गैरसोय होऊ नये, ज्यांना वैद्यकीय उपचार घ्यायचे त्यांची गैरसोय होऊ नये, वयोवृद्ध लोकांची गैरसोय होऊ नये, ज्यांना ज्यांना तातडीच्या कामासाठी जायचे अशा कुणाचीही अशा रास्ता रोकोमुळे किंवा आंदोलनामुळे गैरसोय होऊ नये यासाठी काय उपाययोजना करायच्या या बाबतीत गृह मंत्रालयाकडनं आवश्यक त्या सूचना निश्चितपणानं पोलीस यंत्रणेला दिल्या जातील.
शरद पवार गटाला निवडणूक आयोगानं काल तुतारी हे चिन्ह दिलेलं आहे. शरद पवार गट उद्या रायगडावर या चिन्हाचं अनावरण करणार आहे. कशा पद्धतीने बघताय?
नाही काय आम्हाला काय विषय, त्यांच्या त्यांच्या पक्षातला विषय आहे. त्यांच्या चिन्हाचा वाद निर्माण झाला होता.
नाही,
राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह माननीय अजितदादांना मिळालं, आता ह्यांना पर्यायी चिन्ह मिळालं, आता नवीन चिन्ह त्यांना मिळालं, त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या धोरणाप्रमाणे ते पुढे जातील. आम्हाला त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत बाबीमध्ये भाष्य करण्याची आवश्यकता नाही. ओके, 12:30ला मीटिंग आहे.
सर, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं आज निधन झालेलं आहे.
मनोहर जोशी यांचं निधन झालं.
तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं होतं, त्यांचा सगळा कार्यकाळ पाहिलेला आहे, तर यावेळी भावना काय?
या अत्यंत दुःखद घटना आदरणीय सरांच्या निधनाची आज या ठिकाणी आपल्याला बातमी कळाली.
मी 95 ते 99 या 4 वर्षाच्या काळामध्ये 1997ला मान्य सरांनी जेव्हा मी शिवसेनेमध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला तेव्हा आदरणीय मनोहर जोशी सरांनी मला राज्याच्या सहकार परिषदेचं अध्यक्षपद आणि त्याला मंत्रिपदाचा दर्जा दिला होता. त्यांच्याबरोबर 2.5 वर्ष सहकार विभागामध्ये मी काम केलं. एक अत्यंत अभ्यासू, संयमी आणि प्रचंड वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांवर निष्ठा असणारं नेतृत्व आज दुर्दैवानं काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. शिवसैनिक कसा असावा, शिवसैनिकांनी कसं काम करावं आणि शिवसेनेमुळं पक्षामुळं मिळालेलं पद सत्तेतलं हे पक्षातल्या सामान्य शिवसैनिकासाठी कसं वापरावं या बाबतीत जर शिकायचं असेल तर ते आदरणीय मनोहर जोशींच्या कार्यपद्धतीतनं आम्ही शिकलेलो आहोत. मी आदरणीय मनोहर जोशी सरांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.